तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
बचाव पॅनलला आणखी एक दणका. बचाव पॅनलचे उमेदवार तुकाराम काळे यांनी दिला जय भवानीमाता पॅनलला पाठिंबा. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत नवनव्या घडामोडी दररोज घडत असून छत्रपती बचाव पॅनलचे घोषित केलेल्या काही उमेदवारांनी यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस व शेतकरी कृती समितीच्या जय भवानी माता पॅनलला पाठिंबा दिला होता. आज निवडणूक मध्यावर असतानाच भटक्या विमुक्त जाती व जमाती प्रवर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केलेले इंदापूर तालुक्याचे माजी सभापती तुकाराम गणपत काळे यांनी अचानक माघार घेत जय भवानी माता पॅनलला पाठिंबा दिला आहे. तुकाराम काळे यांच्या माघारीचा जय भवानी माता पॅनलमधील या प्रवर्गातील उमेदवार डॉक्टर योगेश बाबासाहेब पाटील यांना फायदा होणार आहे. त्यांची निवड आता निश्चित मानली जात आहे. छत्रपती बचाव पॅनलकडे सोळा उमेदवार आहेत. आता त्यांची संख्या पंधरा झाली आहे. यापूर्वी अभयसिंह विठ्ठलराव निंबाळकर यांनी माघारीचा निर्णय घेत आपला छत्रपती बचाव पॅनलशी संबंध नाही असे स्पष्ट केले होते आणि त्यांनी जय भवानी माता पॅनलला पाठिंबा दिला होता. मात्र यादरम्यान छत्रपती बचाव पॅनलने सणसर गटातून अपक्ष असलेल्या शिरसाट यांना उमेदवारी देत ही जागा भरून काढली होती. मात्र आता तुकाराम काळे यांच्या माघारीने हा प्रवर्ग पूर्णपणे रिकामा झाला आहे. तुकाराम काळे हे पंचायत समितीचे माजी सभापती आहेत. त्यांनी पाठिंबा दिल्यामुळे जय भवानीमाता पॅनलची स्थिती आणखी भक्कम झाली आहे असा दावा पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज जाचक व समन्वयक किरण गुजर यांनी केला. आज बारामतीतील नटराज नाट्यकला मंदिरात येऊन तुकाराम काळे यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अशोक काळे, विक्रांत सरक, सणसरचे माजी सरपंच राहुल काळे, डॉक्टर योगेश पाटील, ऐ प्रदीप थोरात यांच्यासह इतर उपस्थित होते.